शेतकरी मित्रांनो, नमस्कार. Green gold Agriमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आज आहे 11 फेब्रुवारी 2026 आणि आज आपण पुन्हा एकदा जाणून घेणार आहोत आजचे कापूस बाजारभाव. कापूस बाजारभावामध्ये सध्याच्या परिस्थितीमध्ये बाजार आज स्थिर आहेत. बाजारमध्ये फार काही वाढ आपल्याला झालेली पाहायला मिळणार नाही आहे. ते मंदी आणि तेजी दोन्हीही स्टेबल आहेत. म्हणजे थोडक्यात आजचा एक दिवस जो आहे हा आपल्याला एक मोकळा श्वास आहे. तर जाणून घेऊयात आजचे कापूस बाजारभाव काय आहेत आणि कशा पद्धतीची परिस्थिती आज मार्केटमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, तुम्हाला जर कापूस बाजारभाव अचूक जाणून घ्यायचे असतील तर आजच आपल्या Green gold Agri चॅनलला सबस्क्राईब करा. सोबत नोटिफिकेशन बेलला देखील ऑन करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, गठन परिस्थिती अशी आहे की गठन परिस्थिती आज 54,000 रुपये एवढं झालेलं आहे. 54,000 रुपये हे कालही मार्केट होतं, आजही तेच मार्केट आहे. म्हणजे आज मार्केट जे आहे हे थोडंसं स्टेबल आहे, त्यामुळे तेजीमंदी फार काही आपल्याला यामध्ये पाहायला मिळणार नाही. तर एकंदरीत 54,000 रुपयाच्या दरानुसार जो आपल्याला दर सध्याच्या परिस्थितीमध्ये पाहायला मिळणार आहे, तर तो सर्वसाधारण स्थानिक बाजारपेठेमध्ये 6,800, 6,900 ह्या पद्धतीचा आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यानंतर ज्या छोट्या जिनिंग आहेत किंवा तालुका लेवलमध्ये असतील, तर अशा जिनिंगमध्ये साधारण 200 ते 300 रुपये, म्हणजे साधारण 7,100, 7,200 हा दर आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि ज्या ठिकाणी मोठ्या जिनिंग आहेत किंवा चांगल्या जिनिंग आहेत, मानवत असेल, हिंगणघाट असेल, यवतमाळ असेल, तर ह्या ठिकाणी आपल्याला सर्वसाधारण 7,400, 500पर्यंत दर पाहायला मिळू शकतो. आणि सगळ्यात मोठी म्हणजे चाकोट बाजार समिती, ज्या ठिकाणी दर आपल्याला जो पाहायला मिळेल तो सर्वसाधारण 7,400, 7,500, 7,600पर्यंत हा दर आपल्याला पाहायला मिळू शकतो. तर एकंदरीत परिस्थिती सध्याची कापसाची पाहता, जो काही GST किंवा जे अमेरिकेतून येणारा जो आयात केलेला जाणारा माल आहे त्यावर GST 0 आहे, त्यामुळे कापसावर थोडंसं दडपण हे आपल्याला अजूनही जाणवणार आहे. परंतु एक साधारण 8 दिवसाच्या नंतर आपल्याला परत पुन्हा एकदा कापूस तेजीमध्ये आलेला पाहायला मिळेल, परंतु तेजी फार काही मोठी होणार नाही आहे. त्यामुळं सध्या जरी कापूस विक्रीचं नियोजन असेल तरी तात्पुरतं थांबून घ्या एक 8 ते 15 दिवस. त्यानंतर पुन्हा परत मार्केटमध्ये थोडीशी तेजी येईल. ती तेजी आल्यानंतर आपण विक्रीचा निर्णय घेऊ शकता. बाकी अशाच व्हिडिओसाठी आजच आपल्या Green gold Agri चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.